खरंच आज एकदम आदिमानव असल्यासारखा फील आला. कशाबद्दल बोलते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. तर आता एवढे सगळेजण बाहेर चाललेत म्हणल्यावर घरात बसून थोडी चालणार आहे. मग आलो होतो फिरायला. मी इथं आलो पहिल्यांदा शनिवारवाडा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायची विसरली, ही सायकल जी आहे ना ती शरूला मामाने त्याच्या घेऊन आलेत गावावरून येताना. 6 वर्षांपूर्वी पण आम्ही एकदा शनिवारवाड्यामध्ये आलो होतो. त्यावेळेची शनिवारवाड्याची अवस्था आणि आत्ताची खूप खराब झालेली आहे असं मला वाटतं. आपली ही ऐतिहासिक वास्तू आहे तर त्याला व्यवस्थित आपण ठेवू शकतो. आता इथं आल्यानंतर एका मुलींचा रील काढणं पण चालू होतं. आम्ही काही पूर्ण शनिवारवाडा फिरलो नाही. त्यानंतर आम्ही रिटर्न फिरलो. माघारी बाहेर येता येताच तिथं लहान मुलांचा पंखा दिसला. मग मला काही मोहावलं आणि कैरीला बघितलं नाही, तोंडाला पाणी सुटलं नाही असं होत नाही. त्यामुळे ते तर पहिला खाल्लीच. आणि त्यानंतर जो आदिमानवाचा फील देणार होतो ते म्हणजे हे कंदमुळं, जे की मी आज पहिल्यांदा खाल्लं होतं आणि आदिमानवाचा फील घेतला बरं का. आणि मग तर भूक लागली होती, मग जरा इडली सेंटरमध्ये गेलो, छान नाश्ता केला. तिथे एक नंदीबैल दिसला जो की मान अजिबात डोलवत नव्हता बरं का. त्यानंतर आम्ही मूव्ह ऑन केलं ते म्हणजे आमच्या नेक्स्ट लोकेशनला. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.